असता जरी भेटता,
शुकदेव कासया जातात या लागी,
शुकदेव
शुकदेव कासया जातात या लागी,
शुकदेव कासया जाता साठी,
संसारी असता जरी भेटता, संसारी असता जरी भेटता.
सारी असता जरी भेटता,
ओ
सारी असता.
जरी भेटता.
आणि मग ज्यावेळेस असणारे हे शुक भगवंत चालत होते तर एक नदी होती आणि संपूर्ण असणाऱ्या ज्या गावातल्या स्त्रिया होत्या ते पाणी भरण्याकरता किंवा स्नान करण्याकरता त्या नदीमध्ये त्या नदीच्या तीरावरती यायच्या. आणि मग त्या दिवशी त्या स्त्रिया ज्यावेळेस नदीमध्ये स्नान करत होत्या आणि स्नान करत असताना ज्यावेळेस शुक भगवंत त्या ठिकाणी जात होते तर त्यांची नजर त्यांच्यावरती पडली, परंतु त्यांच्याकडे पाहत असताना त्यांनी एक स्त्री म्हणून पाहिलं नाही, तर आपण त्या ठिकाणी आहोत किंवा भगवंत या ठिकाणी उभा आहे असं त्यांनी पाहिलं. आणि जे काही झाडं होते त्यांना असं वाटत नव्हतं की हे निर्जीव आहेत किंवा हे चालू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, परंतु त्यांनी त्या झाडामध्ये देखील भगवंताला पाहिलं म्हणून त्यांच्या वतीने झाडं ओ देत होते. आणि मग बारा वर्षाचे असणारे शुकमुनी ज्यावेळेस समोर गेले आणि व्यास महर्षी पाठीमागून आले आणि पाठीमागून व्यास महर्षी आल्याच्या नंतर त्या संपूर्ण स्त्री असणाऱ्या पाण्याच्या बाहेर आल्या आणि कुठला तरी पुरुष आपल्याला दिसलेला आहे म्हणून अंगावरती वस्त्र परिधान करत होत्या. मग व्यास महर्षी विचार करत त्या स्त्रियांजवळ गेले आणि म्हणाले, माझा असणारा मुलगा तरुण ज्यावेळेस इथून गेला तुम्ही त्यांना लाजून किंवा त्यांच्याकडे न पाहता तुम्ही वस्त्रही परिधान केले नाहीत आणि पाण्याच्या बाहेरही आला नाहीत, परंतु ज्यावेळेस मी इथं आलो तुम्ही वस्त्र परिधान केले आणि पाण्याच्या बाहेर आले, त्याचं कारण काय? तर त्यांनी सुद्धा खूप छान उत्तर दिलं, ज्यावेळेस तुमचा मुलगा ज्या दृष्टीने आमच्याकडे पाहत होता त्यावेळेस आम्हाला असं काही वाटलं नाही, की तो पुरुष आहे किंवा आम्हाला असं काही लाज वाटण्याचा असा प्रकार वाटला नाही, कारण की त्याची जी नजर आहे ती सगळ्यांकडे पाहत असताना तो समान दृष्टीने पाहतो. मग कुणी जर एखाद्या प्राणी समोर आला तरी पण तो प्राणी आहे असं समजणार नाही, त्याच्यामध्ये पण जीव आहे, त्याला देखील काहीतरी भावना आहेत. जर झाड आहे तर त्या झाडाला देखील त्याच दृष्टीने बघाय पाहिजे. कुठली स्त्री असेल स्त्रीला पण त्याच दृष्टीने पाहिजे.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप. जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप. जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप. जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप.
जे जे दृष्टी दिसे ते हरी रूप, ते जे दृष्टी दिसे ते हरी रूप.
पूजा ध्यान जप त्यासी नाही. पूजा ध्यान जप त्यासी नाही. हरिमुखी गाता हर पल चिंता. हरिमुखी गाता
आता हरी पली चिंता
तुझ्या ध्यान
ज्ञानी गानी
तुझ्या ध्यान
हरी आणि गाये, हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हरि पली चिंता. बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय, महामुनी शुकाचार्य महाराज की जय, जय श्री राधे श्याम. आणि मग ज्यावेळेस शुकमुनी समोर गेले आणि व्यास महर्षींनी पाठीमागून सांगितलं, बाळा तू ज्या ठिकाणी जाशील त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेव की तू काहीतरी प्रगती करणार आहेस आणि तू माझा मुलगा आहेस, माझा असणारा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नकोस. आणि त्यांना आनंद झाला की माझा मुलगा बारा वर्षाचा असून देखील त्याच्यामध्ये इतकी ज्ञान असणारं त्याच्या बुद्धीमध्ये आहे, त्याला काही शिकवण्याची मला गरज पडली नाही आणि तो संसार किंवा प्रपंच या गोष्टीमधून बाहेर पडला आणि तो सतमार्गाला जाणार आहे. ज्यावेळेस हे त्यांना व्यास महर्षींना समजलं आणि त्यांनी आशीर्वाद दिला आणि पाठीमागे वळले.
आणि हेच असणारे शुकमुनी ज्यावेळेस जनक राजाकडे गेले, आणि हा तोच जनक राजा आहे, ते म्हणजे आपण ज्यावेळेस रामायणामध्ये ऐकतो सीता मातेचे असणारे वडील म्हणजे जनक, हा जो असणारा जनक राजा आहे असं म्हटलं जातं. हा जनक राजा राजा असून देखील राज्याच्या बाहेर राहतो. दुसरी गोष्ट, याचा विवाह झालेला आहे, हा प्रपंचात आहे, परंतु हा प्रपंचात नसल्यासारखा आहे. आपण जसं म्हणतो की एखादा असणारा व्यापारी जो असतो त्याच्याकडे एखादी गोष्ट विकण्यासाठी आहे, पण ती गोष्ट ती खात नाही, तो विकण्यासाठी ठेवतो, त्या गोष्टीचा तो स्वाद घेत नाही. तसंच एकदा ज्यावेळेस समोरच्या असणाऱ्या विरोधी शत्रूने ज्यावेळेस आक्रमण केला आणि जनक राजा असणारा हा देवाच्या असणारा ध्यानामध्ये होता आणि ध्यानामध्ये बसलेला असताना ज्यावेळेस सैनिक आले आणि राजाला सांगितलं, महाराज आपल्या राज्यावरती असणारा दुश्मनांनी आक्रमण केलेलं आहे, भरपूर असणारी सैन्य आहे.
अग्नी माझी एक पाव जळे, अग्नी माझी एक पाव जळे, पाव जळे, अग्नी माझी एक पाव. तुका म्हणे राज करिता जनक,
का म्हणे राज करिता जनक,
तुका म्हणे राज करिता जनक,
का म्हणे राज करिता जनक,
अग्नी माझी एक पाव जळे, अग्नी माझी एक पाव जळे.
अग्नी माझी एक पावजडे, अग्नी माझी. हम्म, एवढंच नाही की जसं मी म्हंटल की तो राजा प्रपंचात असून देखील प्रपंचाच्या बाहेर आहे, म्हणजे कुठल्याच गोष्टीचा असणारा गर्व नाही, मी राजा आहे असंही कधी त्याला भास होत नाही. परंतु तो ध्यानाला बसल्याच्या असला असताना ज्यावेळेस अग्नी त्याच्या पायापर्यंत आला आणि सैनिकांनी येऊन सांगितलं, महाराज तुमच्या महलापर्यंत अग्नी आलेला आहे. मग जनक राजाने सांगितलं, अरे अग्नीच आहे ना, येऊ दे मग, कुठपर्यंत आला आहे? महलापर्यंत आलेला आहे. काही वेळानंतर परत असणारा सैनिक येतो, महाराज तुम्ही ज्या ठिकाणी बसलेला आहात अग्नी तिथपर्यंत आलेला आहे, उठा, नाहीतर तुमच्या अंगाला आग लागेल, अंगाला आग लागेल आणि तुम्ही जळाल, तुम्हाला भाजेल, उठा महाराज. तरी देखील राजा उठला नाही. एवढंच नाही, आपली पत्नी आहे, आपल्याला मुलं आहेत, आपलं राज्य आहे, आपण राजा आहोत आणि याच्या पुढे आपल्या राज्याचं कसं होईल, आपण राजा आहोत, आपण मराल याचीही भीती नाही, जे होईल ते होईल, पण त्यांनी ध्यानातून उठले नाहीत. म्हणून या जनक राजाला असणारं वैराग्य, वैराग्यच असणारं प्रतीक मानलं जातं, म्हणजे तो वैराग्यच आहे. आणि या जनक राजाकडे ज्यावेळेस या नगरीमध्ये शुक भगवंत गेले आणि शुक भगवंतांनी द्वारपालांना सांगितलं, जा तुमच्या राजाला असणारं जाऊन सांगा की मी असणारा शुक आलेलो आहे. मग सैनिक गेले आणि दरवेळेस जसं एक सैनिक राजापर्यंत समाचार पोहोचवतो तसं समाचार पोहोचला की महाराज, एक असणारा व्यक्ती जो तरुण आहे, जास्त वय नाही आणि हातामध्ये असणारा एक कलश घेतलेला आहे, अंगावरती कुठलंच असणारं वस्त्र नाही आणि असं वाटतं की कुठला तरी साधू आहे, बालक आहे आणि तो आम्हाला असं म्हणतो की तुमच्या राजाला जाऊन सांगा की मी शुक आलेलो आहे, शुक आलोय. मग राजाने समाचार असा पाठवला की जा त्याला सांगून या की जर तुला माझ्या भेटीसाठी यायचं असेल तर तू जे सोबत आणलेस ते बाहेर सोड. मग ते सैनिक येऊन त्यांना सांगतात की तू जे सोबत आणलेस ते सोडून दे, मगच तुला राजाच्या भेटीकरता जायला येईल. मग शुक भगवंत शुक भगवंतांनी विचार केला, मी शत्रू नाही, माझ्याकडे कुठलं अस्त्रही नाही, शस्त्रही नाही, एवढंच काय माझ्या अंगावरती साधे वस्त्र नाहीत, मी काय सोडू, कुठलंच असणारी चांदीची गोष्ट नाही, सोन्याची नाही, रत्नाची नाही. मग त्यांनी थोड्यावरती विचार केला, मी काय सोडू. मग हातातला असणारा जो कमंडलू आहे तो कमंडलूही सोडून दिला, राख होती ती राखही सोडून दिली आणि मग एक काठी होती ती काठीही सोडून दिली. आणि परत ते असणारे सैनिकांना सैनिकांच्या जवळ ती गेले आणि सांगितलं, जा तुमच्या राजाला जाऊन सांगा मी शुक आलो. परत सैनिक तो समाचार घेऊन जायचे. असं एक वेळा झालं, दोन वेळा झालं, परंतु परत परत राजाचं हेच उत्तर यायचं की त्याला एवढंच सांगा, त्यांनी जे काही सोबत आणले ते बाहेर सोडून दे म्हणावं.
मग ज्यावेळेस शुक भगवंतांनी भरपूर वेळापर्यंत असणारा विचार केला, मग त्यांनी सांगितलं माझी चुकी कुठं होत आहे, माझ्याकडे उरलं तर काही नाही आता सोडण्यासाठी, मी काय सोडू. मग त्यांनी विचार केला आणि सैनिकाला सांगितलं, जा तुमच्या राजाला सांगा शुक आलाय, आणि यावेळेस मी शुक आलोय हे न सांगता मी तुमचा दास आलोय, मी एक शुक आलोय असं सांगा. आणि मग जनक राजाने आतमध्ये घेतलं. आणि मग ज्यावेळेस शुक भगवंतांना ही गोष्ट कळाली की राजा परत परत जे म्हणत होता की तू जे आणलेस ते सोडून दे, सोबत जे आणलेस ते म्हणजे अहंकार. आपण भरपूर वेळा असताना आपण बोलताना बोलून जातो की मी आहे, मी हा आहे, मी तो आहे. मी जो हा शब्द आहे, मी म्हणजे अहंकार आहे. आणि जनक राजा वारंवार हा समाचार पाठवत असायचा की तू अहंकार सोडून दे. आणि म्हणून हे असणारे शुकमुनी
जबवरी मीन माझे तोटे, जबवरी मीन माझे तोटे, जबवरी मीन माझे तोटे, जबवरी मीन माझे तोटे,
जवरी मीन नाही कोठे, जवरी मीन नाही कोठे,
जबवरी मीन
नाही कोठे,
जबवरी मीन माझे तोटे, जबवरी मीन माझे तोटे, जबवरी मीन माझे तोटे, जबवरी मीन माझे तोटे.
जवरी मीन नाही कोठे, जवरी मीन नाही कोठे, वरी मीन नाही कोठे, जवरी मीन नाही कोठे,
तववरी आत्मा राम कैसे निभेते,
जवरी आत्माराम नाहीसे भेटे,
आ तब वरी आत्मा राम कैसे भेटे.
तववरी आत्मा राम कैसे भेटे,
जबवरी मीन माझे तुटे, जबवरी मीन माझे तुटे, जबवरी मीन माझे तुटे, जबवरी मीन माझे.
नाही तववरी मीना नावनी तोटे, जववरी मीना नानी कोटे, जववरी मीना नानी कोटे, जववरी मीना. आणि ज्यावेळेस हेच असणारे शुकमुनी असणारा संपूर्ण इतिहास जन्मापासून ते त्यांच्या असणाऱ्या ज्या काही क्रिया आहेत ज्यावेळेस सनकादिकांनी समजून नारदजींना सांगितल्या आणि नारदजींना सांगितल्याच्या नंतर म्हणाले की बारा वर्षाचे असणारे ते ज्यावेळेस त्यांना हे ज्ञान समजलं की असणारा प्रपंच हा असणारा संसार कशा पद्धतीचा आहे, तर मला असं वाटतं की यापेक्षा मोठा वक्ता अजून काहीच नसू शकतो. आणि ते योग्य परिचय आहेत आणि ते योग्य ज्ञान तुम्हाला देतील आणि भागवत जे हा पुराण आहे ते योग्य रीतीने तुम्हाला समजून सांगतील, जेणेकरून भक्तीत असणारं दुःख निवारण होईल. मग नारदजीने प्रश्न विचारला, सनकादिक, ठीक आहे, मी मानतो की शुक भगवंत मोठे आहेत, त्यांचा मान सन्मान मोठा आहे आणि त्यांचं ज्ञानही मोठं आहे, ते वक्ते म्हणून शोभतीलही, परंतु परंतु माझा एक प्रश्न आहे, हा भागवत ग्रंथ श्रवण केल्यानंतर ज्ञान आणि वैराग्य उठतीलच याचा काय अंदाज? आणि भक्ती.